सर्व कविप्रेमींचं मनापासून स्वागत. आणि आजचे जे महाकवी आहेत नामदेवरावजी चोथे साहेब, त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीने आणि व्यासपीठांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. आजच्या या कवी संमेलन आणि पुरस्कार वितरणासाठी उपस्थित असलेले उद्घाटक, आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे सर, यॉन प्लेचे डायरेक्टर, म्हणजे ऑनलाईन किंवा सोशल मीडियाच्या जगतामध्ये कल्पवृक्ष जर काय असेल तर तो यॉन प्ले आहे. म्हणजे तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर यॉन प्ले ॲप तुम्ही डाउनलोड करा, त्याच्यावर तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. म्हणजे आमचे मुंडे सर तर नेहमी सांगतात की ते भारतातलं छोटं यूट्यूबचं पिल्लू आहे, पण सर काही दिवसांनी ते पिल्लूसुद्धा म्हणजे त्या यूट्यूबला मागे पाडेल. सध्याची जे घोडदौड बघता ती अतिशय जोरात सुरू आहे. असे अतुलजी नाईक सर, दुसरे म्हणजे महाराष्ट्रात मराठवाड्यात ज्यांचं नाव आहे त्या कवयित्री ज्यांच्या अध्यक्षतेखाली आज कवी संमेलन होणार आहे त्या संजीवनी तळेगावकर मॅडम, तसेच आमचे मित्र Adhunik Kesariचे मार्गदर्शक संपादक विनोद जेतमल सर, दुसऱ्या कवयित्री तरुण तडफदार कवयित्री कस्तुरी कुलकर्णी जोशी मॅडम, दुसरे आमचे प्रशांत मुळे सर, ज्यांची गेल्या आठवड्यातच माझी ओळख झाली. मुंबई पुण्यामध्ये त्यांनी एक काळ गाजवलेला आहे आणि आता पुढचा काळ ते छत्रपती संभाजीनगरमध्ये गाजवणार आहेत, असे मुळे सर. आणि इथं जमलेले सर्व कवितेवर प्रेम करणारे, Adhunik Kesariवर प्रेम करणारे, यॉन प्लेवर प्रेम करणारे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघावर प्रेम करणारे रसिक प्रेक्षक हो प्रेक्षक हो आणि स्पर्धक कवींनो, मित्रांनो, शेवटी एका व्यक्तीचं नाव घ्यायचं राहिलं, जे कवी संमेलनाचे आजचे सगळेच आकर्षक आहेत, पण ते चित्रपटामध्ये जसं असते सगळ्यांचे नावं येतात आणि नंतर आणि असा शब्द असतो, ते दिलीप पोहनेरकर सर. म्हणजे जेव्हा आम्ही कवी विजय पोहनेरकर सर, जेव्हा आम्ही कवी संमेलन घ्यायचं ठरवलं तेव्हा माझ्या पुढं नावं होते विनोद जेतमल सर, कस्तुरी जोशी मॅडम, संजीवनी तळेगावकर मॅडम. पण नंतर मी विचार केला की कवी संमेलन असं वाटलं पाहिजे की तिथं एखादा कवी असा दिसला पाहिजे. त्यांच्याकडे बघून बघा, त्यांच्या मिशा, त्यांचे सगळे हे म्हणजे डोळे असे लकलकून जातात त्यांच्या मिशाकडे बघितलं तर. म्हणजे काहीतरी कवी संमेलन वाटलं पाहिजे ना. अलीकडे काय आहे, विचारवंत साहित्यिक वगैरे यांच्या खुणा असतात, तसं सरांकडे बघितलं तर कवी वाटतं, नाही तर कस्तुरी मॅडमकडे बघितल्यावर कोण म्हणणार ते कवी आहेत. काय कुठे तरी दोन तीन पोरं धरून आणले, बसवले, कवी संमेलन झालं. असं कवी संमेलन भारदास्त वाटलं पाहिजे. तसे भारदास्त व्यक्तिमत्व विजय पोहनेरकर सर. मित्रांनो, मी प्रास्ताविक करणार आहे. आज सगळ्यांना आपल्याला कवितेचा मनसोक्त आस्वाद घ्यायचा आहे, त्यामुळं कृपया हिंमत करा बसायची. किमान दोन तास तुम्हाला बसायचं आहे. आधीच कार्यक्रम आपला एक तास उशिरा झालेला आहे आणि तो केवळ तुमच्यामुळं झालेला आहे, प्रेक्षकामुळं. कवी आणि मान्यवर पाहुणे वेळेवर आले, पण प्रेक्षक उशिरा आले, त्यामुळे उशीर होते. त्यामुळे याची शिक्षा आता तुम्हाला भोगावी लागणार आहे. फक्त मा-, माझी एकच विनंती आहे की कृपया आपण कवी संमेलनामध्ये आलेला आहात, त्यामुळे कवी संमेलन आहे असं वाटलं पाहिजे. नाहीतर अलीकडं असं आहे की चांगले कार्यक्रम शोकसभा वाटतात आणि शोकसभा हास्य संमेलनासारख्या वाटतात. मी एक दिवस एकदा अंत्ययात्रेला गेलो आणि तिथं शोकसभा सुरू होती. बाजूला चार पाच मित्र गप्पा मारत होते आणि जोरजोरात हसत होते. म्हणलं, अरे शोकसभा हे का हसताय? तर त्याच्यातले एक जणाला मी कुतूहलानं विचारलं, अहो म्हणलं हे सुरू आहे आणि तुम्ही हसताय. अहो तुम्हाला माहित नाही म्हणे. काय झालं? हा जो मेला ना म्हणे तो फार विनोद करायचा आणि त्यांनी सांगितलं म्हणे मी जेव्हा मरेल ना तेव्हा माझ्या शोकसभेमध्ये शोक करायचा नाही, विनोद करायचा, तीच मला खरी श्रद्धांजली आहे. त्यामुळं तुम्ही कवी संमेलनात आलात हे तुमच्या सहभागावरून ते जाणवलं पाहिजे, ही एक विनंती आहे. दुसरं, काव्य स्पर्धा घेण्यामागचा उद्देश, कारण माझं काम प्रास्ताविक करायचं आहे, त्यामुळे प्रास्ताविकामध्ये हे सगळं तुम्हाला कळलं पाहिजे नेमकं काय आहे. मुंडे सर, जवळपास चार वर्षापूर्वी आपण Adhunik Kesari तुमच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला, तेव्हा आम्ही दर रविवारी कवितेचं पान, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपलं एकमेव असं वर्तमानपत्र आहे की त्याच्यामध्ये दर रविवारी पूर्ण पान कविता छापल्या जाते आणि त्याला प्रचंड प्रतिसाद असतो. म्हणजे दर दोन दिवसाला तीन दिवसाला व्यापारी सरांना काही लोकांचे फोन येतात की आमची कविता छापली नाही. ते सांगतात एक पान आहे त्याच्यावर मर्यादित कविता आम्ही घेऊ, तुमची पुढच्या रविवारी घेऊ. मग एक दिवस मी असंच यूट्यूबच्या म्हणजे यूट्यूबचा विकास कसा करावा, यूट्यूबवर नवीन काही संकल्पना राबवाव्या या अनुषंगाने विचार करताना मला असं जाणवलं की आपण जसं वर्तमानपत्रात कविता छापतो तसं यूट्यूबवर का कविता घेऊ नये. आणि मग मी ती संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि मग ती संकल्पना मी लगेच कृतीत उतरवली. काय होतं, अलीकडं आपल्या मराठी माणसाचा फार मोठा दुर्गुण आहे, आपल्याकडे चांगले विचार येतात खूप, पण ते आपण कृतीत लवकर आणत नाही. त्यामुळे मी काय केलं, ते लगेच त्याची जाहिरात केली, पानभर सोशल मीडियावर टाकली, वर्तमानपत्रात छापली. आणि तुम्हाला सांगतो, सर्व मान्यवर मंडळींना मला अभिमान वाटतो की आमच्याकडे जवळपास साडेबाराशे कवी सहभागी झाले आणि त्याच्यामधल्या काही निवडक कविता म्हणजे दोनशे कविता आम्ही यूट्यूबवर प्रसारित केल्या. तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो, चोथे सर महाकवी झाले, पण इथं अनेक स्पर्धक आहेत, ते सांगतात सर आम्हाला विजय हो किंवा आमचा आम्ही स्पर्धेत येऊ नाही येऊ, पण आम्हाला तुम्ही एक व्यासपीठ करून दिलं, आम्ही स्पर्धेत सहभाग घेतला, हा सहभाग म्हणजेच आमचा विजय आहे. तुम्ही व्यासपीठ करून दिलं, उपलब्ध करून दिलं. एक महिला कवी आहे, मी त्यांचं नाव नाही घेत. आत्ता मुंडे सर आणि आम्ही वर जेव्हा गप्पा मारत होतो तेव्हा तो किस्सा मी मुंडे सरांना सांगितला. एक महिला कवी आहेत, त्यांनी सांगितलं सर म्हणे तुमच्या स्पर्धेची जाहिरात आली आणि मग मी माझ्या पतिदेवाला, पतिदेव बरं का, त्यांना सांगितलं की बाबा हो मी अशी अशी यूट्यूबच्या स्पर्धेत भाग घेणार आहे, माझं थोडं तुम्ही मोबाईलवर माझी कविता ऐका. ते म्हणे ए बाई नाही नाही, मी असं काही काम सांगू नको मला. <laughs> त्यांनी नाही नकार दिला. नंतर मुलाला सांगितलं, अरे बाबा मला ते यूट्यूबवर स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, मी एक कविता म्हणणार आहे, तू ते शूटिंग कर. मुलगा म्हणे काही काही कुठं स्पर्धेत भाग घेते म्हणे, जाऊ दे. शेवटी त्या महिलेने बिचारीने असा मोबाईल धरून आपली शूटिंग घेतली आणि ती पाठवली. जेव्हा ती कविता ऑन एअर झाली, ऑन एअरच म्हणतात ना त्याला, म्हणजे प्र यूट्यूबवर आली, तेव्हा त्या ताईचा मला फोन आला आणि अक्षरशः त्या रडायला लागल्या. म्हणे भाऊ माझ्या घरचे लोक दोन मिनिटं काढून माझं शूटिंग घेतो घ्यायला तयार नव्हते, तुम्ही एवढी सुंदर ती यूट्यूबवर टाकली, खाली नाव टाकलं, मी धन्य झाले म्हणे. मला पारितोषिक मिळेल नाही मिळेल, किती लोक बघतील काहीच नाही, यूट्यूबवर आली म्हणजे घरचे लोक साधं माझं शूटिंग करायला तयार नाहीत, तुम्ही आमच्यासाठी एवढी मेहनत घेतील. आणि त्याची ती जगापर्यंत ती कविता गेली. आईवर त्यांनी कविता केलेली आहे. अशा भरपूर कवी कवींचा अनुभव आहे, ते सांगायला बसलं तर वेळ कमी पडेल. मित्रांनो, अनेक वेळा स्पर्धेचा निकाल घोषित करताना आम्हाला खूप अडचणी आल्या. आमचे यूट्यूबचे हेड अक्षय मिटकरी आहेत. प्रत्येक जणाला काय वाटायचं, नाईक सर माझाच नंबर आला पाहिजे, है ना. आणि आम्ही असं केलं होतं की ज्याला जास्त व्ह्यू मिळतील तो विजेता.
आणि सध्याचं युग जे आहे, हे यॉन प्लेचा मी जो उल्लेख केला नाईक सर, सध्याचं युग जे आहे ना हे सादरीकरणाचं युग आहे. तुमच्याकडे कितीही गुण आहेत पण ते जर तुम्ही व्यवस्थित सादरच केले नाही त्याचा उपयोग काय? तुम्ही खूप विद्वान आहात पण तुम्ही घरातच आहात, काही उपयोग आहे का? मग आम्ही जेव्हा ती यूट्यूबवर स्पर्धा केली, त्याचे व्ह्यूचे हे केले, ह्या चोथे काकांच्या कवितेला पंचावन्न हजार व्ह्यू आले. पंचावन्न हजार लोकांनी त्यांची कविता बघितली. मग काही लोकांनी सांगितलं की सर आमचा दर्जा बघायला पाहिजे होता. अरे म्हणलं तुझा दर्जा तू कोण ठरवणार? लोकांना ठरवू दे ना, लोकशाही आहे ना, लोक ठरवतील. आपणच कसं काय ठरवायचं की माझी कविता चांगली आहे? मला एक दिवस मागच्या आठवड्यात एका प्राध्यापकाचा मी लेख पाठवला आणि त्याच्या खाली लिहिलं मुंडे सर की हा लेख खूप अभ्यासपूर्ण आहे आणि तो खूप सुंदर आहे, समाजाला त्याचा उपयोग होईल, तो प्रकाशित करावा. त्याला रिप्लाय दिला, तुम्ही कोण ठरवणार? म्हणलं हा लेख सुंदर आहे, समाजाला त्याचा उपयोग, मी संपादक आहे, मी ठरवेल ना. तसं लोकांनी ठरवावं म्हणून त्या मागचा उद्देश होता. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं भूषण म्हणजे महाराष्ट्राला ज्या कवीचे नाव घेतल्या जातात त्या मान्यवर कवीमध्ये ज्यांचं नाव निघते, ज्यांचं नाव घेतल्या जाते, ज्यांनी गझलेला साता समुद्रापार पोहोचवलं ते सुरेश भट. म्हणजे या स्पर्धेच्या अनुषंगाने आणि निकालाच्या अनुषंगाने मी तुम्हाला ते सांगतो. सुरेश भटाने एका ठिकाणी म्हणलेलं आहे, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो. चिंध्या म्हणजे फाटके कपडे बरं का. अलीकडे काय झालंय जेतमल सर, मराठीचं एवढं इंग्रजीकरण झालंय की कुठला मराठी आणि कुठला इंग्रजी शब्दच कळत नाही. <laughs> मी मुंडे सरांसोबत एकदा मुंबईला ते फार मोठ्या हॉटेलमध्ये थांबलो होतो, अँबॅसेडरमध्ये. तिथं जेवताना एखाद्या माणसाला माझा धक्का लागला. मी त्याला म्हणलं माफ करा. तो म्हणे काय म्हणलं? म्हणलं सॉरी, ओके. त्याला वाटलं माफ करा म्हणजे काहीतरी हे शिवी वगैरे देतोय, काहीतरी म्हणतोय काय की. मग मी म्हणलं सॉरी, ओके. त्यामुळे चिंध्या जो शब्द आहे ना ते फाटके कपडे बरं का. चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, गिराईक फिरकता फिरकना. चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, गिराईक फिरकता फिरकना. सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो, गिराईक सरता सरेना. सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो, गिराईक सरकता सरकना. मित्रांनो, हे युग जे आहे हे सादरीकरणाचं आहे. नवीन बदल आपले पाहिजे आणि त्या बदलानुसार आपल्यामध्ये सुद्धा ते बदल आपण केले पाहिजे. त्यामुळं ह्या निकालामध्ये कुठलाही भेदभाव नाही. कुणाचेही एवढा मोठा कार्यक्रम घेतला, जेव्हा यूट्यूबची काव्यवाचन स्पर्धा घेतली आणि पहिली कविता आमचे मार्गदर्शक वसंत मुंडे सरांनी पोनेरकर सरांची वाचली, वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले. सर म्हणले अरे काय गोरे सर, काय भन्नाट कविता आहे आणि तुमची काय भन्नाट कल्पना आहे. आणि त्या दिवशी सरांनी जाहीर केलं म्हणजे सरांचं नाव मुंडे आहे, मी नेहमी सांगतो महाराष्ट्रामध्ये दोनच मुंडे आहेत ते शब्दाला जागणार आहे, एक गोपीनाथ मुंडे आणि दुसरे वसंत मुंडे. सरांनी सांगितलं, गोरे सर आपल्याला ह्या कवी संमेलन म्हणजे कवितेच्या स्पर्धेचा मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या कवीचा यथोचित सन्मान करायचा आहे. मित्रांनो, आमचं नियोजन खूप मोठं होतं, पण मध्येच हे निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, मग जे गर्दी करू शकणारे लोक आहेत ते तिकडं जमा झाले. बघा, दुर्दैव आहे, म्हणजे एवढे मोठे महान लोक आहेत त्याच्यासाठी आपल्याला गर्दी जमवावं लागती आणि जे काय बोलतात त्यांचं त्यांना कळत नाही. सकाळी इकडं, दुपारी तिकडं, संध्याकाळी तिसरीकडं, त्याच्यासाठी लोक उभं राहून ऐकतात. दुर्दैव आहे आपल्या देशात, त्याच्यात काही, आणि त्याला आपणच जबाबदार आहोत. आपण फक्त बोलतो, कृती काहीच करत नाही, है ना. त्यामुळं सरांनी सांगितलं की आपल्याला कार्यक्रम उत्कृष्ट घ्यायचा आहे. आज सरांनी तो शब्द खरा ठरला. महाराष्ट्रभरातून स्पर्धक आलेले आहेत. परवा मी वृषाली वाघ मॅडम ज्या आपल्या स्पर्धक आहेत त्यांना मी फोन केला आणि मॅडम मला क्षमा मागतो, म्हणलं तुम्ही विजेते नाही झाले. अहो असं काय करता सर म्हणे, आम्हाला तुम्ही संधी दिली हीच फार आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. विजय पराजय होणारच, स्पर्धा म्हटल्यावर कुणीतरी विजयी होणार आणि कुणीतरी पराजय होणार, पण आम्हाला तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, लो हजारो लोकांपर्यंत, लाखो लोकांपर्यंत आमची कविता गेली, ही काय मोठं आहे. त्या स्वतः आलेले आहेत, अनेक स्पर्धक सहभागी आलेले आहेत. आमचे गव्हाणे तरुण तडफदार कवी आहेत, त्यांनी पहिली कविता सादर केली, त्यांचं सादरीकरण एवढं भारी आहे, तुम्ही सगळ्यांनी नंतर Adhunik Kesariचं यूट्यूब चॅनल ओपन करा, प्रचंड ऊर्जेने त्यांना सादरीकरण केलं. पोनेरकर सर तुमच्या टीममध्ये घ्या त्यांना, हां ते तुमचा वारसा पुढे नेतील ते, हां म्हणजे त्यांचं सादरीकरण वगैरे जे आहे ते तुमच्यासारखंच आहे. मित्रांनो, मी फार वेळ घेणार नाही, तुम्हाला कवीचं ऐकायचं आहे आणि मी काय कवी नाही, मी पद्य आणि गद्य, बरोबर ना? पद्य म्हणजे नाही नाही गद्य म्हणजे धडा. मी गद्यात काम करणार आहे, गद्यात म्हणजे लिहिणारा पत्रकार आहे. तुम्ही म्हणजे हे कवी आहेत त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही, फक्त एकच सांगतो की कवी उदंड झाले असं म्हणतात, पण दासू वैद्य सरांनी आपल्या कवितेच्या स्पर्धेला प्रतिक्रिया दिली होती. ते म्हटले होते, म्हणजे बाकी लोकांनी ऐकलं नसेल, कवी उदंड झाले याचा मला आनंद वाटतो आणि कवित होणं, कविता लिहिणं हे काय आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. ज्याला प्रश्न पडतात तोच कविता लिहितो आणि जो कविता लिहितो तो जिवंत आहे, असं हे माझं वाक्य नाही, कविवर्य दासू वैद्य सरांचं वाक्य आहे.
पण अलीकडे काय झालंय पोनेरकर सर, कविता ते काहीतरी हे असते ना मुक्त छंद, मुक्त छंदाच्या नावाखाली काही काही लोकीने लोकांनी त्या मुक्त छंदाची पार वाट लावून टाकली आणि त्याच्यापैकी मी एक आहे वाट लावणाऱ्यापैकी. त्यामुळं मी मुक्त छंदामधली माझी स्वरचित एक कविता सादर करतो. तुम्हाला आवडली तर टाळ्या वाजवा आणि टाळ्या जर नाही वाजवल्या तर याचा अर्थ तुम्हाला कविता कळली नाही असे हे लोक समजतील बरं का, मी नाही, हे लोक समजतील, कारण त्यांना कवितेतलं कळतं. त्यामुळे तुम्ही ठरवा काय करायचं तर. तर ती मुक्त छंदाचा वाट लावणारी माझी स्वरचित कविता अशी आहे. तुझा डोळा आणि माझा डोळा. माझी बायको बसलेली आहे बरं का, तिला तिच्याकडे बघून म्हणतो. तुझा डोळा आणि माझा डोळा फुलला उसाचा मळा. तुझा डोळा आणि माझा डोळा फुलला उसाचा मळा. आपल्या दोघाला तिथं बघून तुझ्या बापाने फोडला माझा डोळा. आपल्या दोघाला तिथं बघून तुझ्या बापाने फोडला माझा डोळा. घरी गेल्यावर माय माझ्या माझ्या माईचा भरून आला गळा. घरी गेल्यावर माझ्या माईचा भरून आला गळा. हे सगळं बघून माझ्या बापानं पेटवला तुझ्या बापाचा उसाचा मळा. मुक्त छंदातली वाट लावणारी मुक्त छंदाची कविता आहे. मित्रांनो धन्यवाद. आपण दोन तास कवितेचा आस्वाद घेऊया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाकवी.